याच्यात आपण कुठेही GR मध्ये आपण बदल करत नाही. दुचाकी आहे, आम्ही GR मध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्यानी आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या 5 बाबी, इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच 5 बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. या आहेत राज्याच्या महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare. त्यांनी दिलेली माहिती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलच्या अपडेटची. तुमच्यापर्यंत ही सगळी माहिती आत्तापर्यंत पोहोचली असेल. पण मंत्री तटकरे ज्या मूळ जीआरचा म्हणजे शासन निर्णयाचा उल्लेख करतायत, त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय? विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील महिला 2100 रुपयांचा हप्ता बँक खात्यात कधी जमा होणार याची वाट पाहत होत्या. पण 2100 रुपये तर राहिले बाजूला, योजनेच्या मूळ अटी आणि शर्तीची पाचर या योजनेला राज्य सरकारकडून मारण्यात आली आहे. यामध्ये 5 अटीनुसार ज्या की योजनेच्या मूळ जीआरमध्येच आहेत, त्यानुसार लाडक्या बहिणीच्या अर्जाची आता छाननी म्हणजेच पडताळणी करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या मूळ जीआरनुसार कोणत्या 5 शर्तीमुळे महिला या योजनेला अपात्र ठरणार आहेत ते समजून घेऊयात सोप्या पद्धतीनं. तर 28 जून 2024 रोजी राज्य सरकारनं एक शासन निर्णय या योजनेचा प्रसिद्ध केला होता. त्यामध्ये योजनेला पात्र लाडक्या बहिणीला दर महिना 1500 रुपये देण्याचा निर्णय लागू करण्यात आला राज्यभर. त्यामध्ये अपात्रतेचे एकूण 8 निकष होते. ते विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिथिल करण्यात आले. पण त्यातील 5 निकषांच्या आधारे लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आता छाननी केली जाणार आहे असं मंत्री तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. यामध्ये कोणत्या महिलांच्या अर्जाची छाननी करण्यात येणार आहे, तर 2,50,000 रुपयांपेक्षा आर्थिक वार्षिक उत्पन्न जास्त असेल तर अशा महिलांच्या अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. कुटुंबातील व्यक्ती शासकीय नोकरदार असतील, कुटुंबातील व्यक्तीच्या नावे 4 चाकी असेल, इतर शासकीय योजनांचा लाभ घेतलेला असेल आणि विवाहानंतर दुसऱ्या राज्यात गेलेल्या महिलांचे अर्ज छाननीनुसार निकषानुसार बाद करण्यात येणार आहेत. म्हणजेच छाननीनंतर या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही हे स्पष्ट आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला लाडक्या बहिणीनं भरभरून मतं दिली, कारण निवडणुकीपूर्वी नोव्हेंबरपर्यंतचा लाभ महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात आला होता. तसंच पुन्हा सत्तेत आलो की 2100 रुपयेप्रमाणे हप्ता देऊ अशी ग्वाही महायुतीच्या नेते मंडळीने दिली होती. तर निवडणुकीनंतर या योजनेत कोणतीही अट घातली जाणार नाही किंवा बदल केले जाणार नाहीत असं आश्वासन सुद्धा महायुती सरकारनं दिलं होतं. आता मात्र लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. पण ज्या कुटुंबाकडे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा अधिक शेत जमीन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार का आणि चारचाकी वाहनांमध्ये ट्रॅक्टरची अट किंवा निकष लावली जाणार का याबद्दल अजूनही संभ्रमावस्था आहे. कारण याबद्दल अजून तरी महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी स्पष्ट काही केलेलं नाहीये. या योजनेत लाभार्थींनी स्वतःहून तक्रारी केल्याचं मंत्री तटकरे यांनी सांगितलंय. त्यामुळे ज्यांच्या बँक पासबुक आणि आधार कार्डवरील नावं जुळत नाहीत अशा लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी सुद्धा यामध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या योजनेतून महिला बाहेर पडतील अशी चिन्ह आता दिसू लागली आहेत. या योजनेसाठी राज्यातील 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यातील 2 कोटी 47 लाख महिला पात्र ठरल्या होत्या. पण ज्या महिलांचे बँक खाते आधारला लिंक होते अशा 2 कोटी 34 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला होता. त्यासाठी वार्षिक 46,000 कोटींचा भार राज्याच्या तिजोरीवरती पडणार होता. परिणामी राज्य सरकारची आर्थिक स्थिती बिघडली. त्यामुळे आता निवडणुकीनंतर राज्य सरकारनं या योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जाची छाननी 5 निकषांनुसार करण्याचा निर्णय घेतला आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, महिलांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.